नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून नेहमी दरवर्षी विविध अपडेट्स विद्यार्थी व पालकांपर्यंत पोहोचवले जातात. याही वर्षी आपण अगदी सुरुवातीपासून खूप सारे महत्त्वाचे डिटेल्स पालकांसाठी शेअर करतोय. त्यामध्ये वेगवेगळे जे आरक्षण्स आहेत किंवा महाराष्ट्रामधील एकूण कॉलेजेसची संख्या, एकूण उपलब्ध जागा, असे बरेचसे व्हिडिओ आपण ऑलरेडी केलेले आहेत. आता आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मेडिकल ॲडमिशन प्रक्रियेमध्ये मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटची रिक्वायरमेंट असते. हे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आपल्याला कुठून भेटतं, या सर्टिफिकेटवर कुणाच्या साईन घ्यायच्या असतात, हे सर्टिफिकेट कधी काढायचं असतं, अशा सगळ्या गोष्टींची माहिती आपण या व्हिडिओमध्ये आपल्यासाठी शेअर करणार आहोत. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. जे आपलं NTAचं ऑफिशियल ब्राउचर आहे किंवा महाराष्ट्र CET सेलकडनं जाहीर होणारं जे ब्राउचर असतं, त्यामध्ये मेडिकल फिटनेसचा एक फॉर्मॅट आपल्याला दिलेला असतो. गेल्या अनेक वर्षापासून हा फॉर्मॅट सेम आहे, त्याच्यामध्ये कधीही बदल झाला नाही. अगदी कोविड काळामध्ये जी पण ॲडमिशन प्रोसेस झाली त्याही वेळेस ह्या फॉर्मॅटमध्ये काही बदल झालेला नव्हता. तर या फॉर्मॅटची गुगल ड्राईव्हची लिंक मी तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतोच, परंतु या फॉर्मॅटचं महत्त्व काय, या फॉर्मॅटवरचे डिटेल्स कधी भरून घ्यायचे हे पण आपण या व्हिडिओमध्ये बघूया. सुरुवातीलाच मी आपल्याला शॉर्टमध्ये सांगतो, ह्या फॉर्मॅटला ॲनेक्झर H असं हे फॉर्मॅटचं नाव आहे. याच्यामध्ये दोन प्रकारे आपल्याला फॉर्मॅट बनवून घेता येतो. एक तर तुम्ही डॉक्टरांच्या लेटर पॅडवर हा फॉर्मॅट प्रिंट करून मग त्याच्यावर साईन वगैरे घ्यायची आहे डॉक्टरांची. अदरवाईज तुम्ही याच्यावर सुद्धा डॉक्टरांचं रजिस्ट्रेशन नंबर, सिग्नेचर आणि साईन घेतली तरी चालते. बेसिकली या फॉर्मॅटवर फार काही मोठे डिटेल्स नसतात. विद्यार्थ्याचं नाव त्याच्यावर मेन्शन करायचं असतं, जे की डॉक्टर मेन्शन करतात, आणि त्यानंतर खाली काही प्रश्न विचारलेले असतात किंवा एक इलनेस प्रॉब्लेम आहे का, काही तुम्हाला जेन्युइनली ऑलरेडी काही तुम्हाला इश्यू आहे का, त्या संदर्भातले प्रश्न असतात. जर ते काही नसेल तर त्याला काही करायचं नसतं. आणि ॲडिशनली काही जर प्रॉब्लेम असेल विद्यार्थ्याला तर ते त्या ठिकाणी मेन्शन करायची सोय आहे, परंतु मोस्टली ते काही मेन्शन केलेलं नसतं. आणि फायनली जे डॉक्टरांची तुम्ही साईन घेताय त्यांचं नाव, त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर आणि त्यांचा स्टॅम्प आणि ज्या दिवशी तुम्ही घेताय ती डेट, असे सगळे डिटेल्स या मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटवर आपल्याला घ्यायचे असतात. आता बऱ्याचशा विद्यार्थ्यांना हा प्रश्न पडतो की हे सर्टिफिकेट नेमकं कधी काढायचं. आता नॉर्मली मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट म्हणजे जेव्हा तुम्ही ॲडमिशन प्रक्रियेमध्ये जात आहात तेव्हा तुम्ही फिजिकली फिट आहात असा त्याचा अर्थ होतो. ते फार पूर्वी काढून ठेवणं तितकंसं सोयीचं नाही आहे. मोस्ट प्रॉब्ली जेव्हा मेडिकलचं ॲडमिशनचं नोटिफिकेशन असतं किंवा रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होणार असते त्याच्यापूर्वी तुम्हाला फिटनेस सर्टिफिकेट घेणं अपेक्षित आहे. आता मे महिना आहे तर जूनच्या दुसऱ्या आठवड्यात तुम्ही हे मेडिकल फिटनेस काढलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर तोपर्यंत नीटचा रिझल्ट येईल, त्यानंतर महाराष्ट्राचं नोटिफिकेशन येईल, रजिस्ट्रेशन प्रक्रिया सुरू होईल आणि त्या ठिकाणी मग मेडिकल फिटनेसची तुम्हाला रिक्वायरमेंट असते. आता मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटचं पुढे काय, तर पुढे असं आहे की जेव्हा महाराष्ट्राचं रजिस्ट्रेशन प्रक्रिया होईल त्या ठिकाणी तुम्हाला मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे अपलोड करावं लागतं आणि ते अपलोड केलेलं जे मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट आहे तुमचं, तेच मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट तुम्हाला at the time of ॲडमिशनसुद्धा जे कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये तुम्हाला तुमच्या ओरिजिनल डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी प्रोड्यूस करावं लागतं किंवा सादर करावं लागतं किंवा सबमिट करावं लागतं. तर त्यामुळं जे मेडिकल फिटनेस तुम्ही सर्टिफिकेट घेणार आहात ते सर्टिफिकेट साधारण जूनच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात तुम्ही घ्या. त्यानंतर हे सर्टिफिकेट तुम्हाला रजिस्ट्रेशन प्रक्रियेमध्ये वापरायचं आहे आणि तेच सर्टिफिकेट तुम्हाला at the time of ॲडमिशनसुद्धा त्या ठिकाणी प्रोड्यूस करायचं आहे. सो थोडक्यात काय, तर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हा अतिशय महत्त्वाचा पार्ट आहे, परंतु लगेचच मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट न काढता जूनच्या साधारण दुसऱ्या आठवड्यामध्ये तुम्ही ते कंप्लीट करून घ्यावा. आणि यावर कुठल्या डॉक्टरांची साईन लागते याबद्दल बऱ्याचदा कन्फ्युजन होतं. खूप सारे पालकांचे फोन येतात, सर BHMS चालेल का, BMS चालेल का, MBBS चालेल का? तर ह्या मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटवर साईन घेण्याच्यासाठी कुठले डॉक्टर सजेस्ट केलेले नाही आहेत, परंतु MBBS doctor तुम्हाला चालेल, BMS डॉक्टरसुद्धा चालेल. अर्थात हे सगळे रजिस्टर्ड डॉक्टर असावेत, BHMS डॉक्टरसुद्धा चालेल. त्यांचा रजिस्ट्रेशन नंबर, त्यांचं नाव आणि त्यांचा स्टॅम्प ह्या तीन गोष्टी मात्र तुम्हाला त्या ठिकाणी कंपल्सरी घेणं अपेक्षित आहे. आता बऱ्याचदा हा एक प्रश्न येतो विद्यार्थ्यांचा, हे प्रायव्हेट हॉस्पिटलमधनं घेतलं तर चालेल का? तर येस, प्रायव्हेट हॉस्पिटलमधनं घेतलं तरी चालेल. त्यानंतर बऱ्याचदा दुसरा प्रश्न येतो, सरकारी हॉस्पिटलमधनं घेतलं चालेल का? तरी चालेल. सरकारी हॉस्पिटलमधनं तुम्ही हे सर्टिफिकेट भरून घेतलं तरी काही अडचण नाही. So annexure H medical fitness certificate जे आहे ते अतिशय महत्त्वाचा डॉक्युमेंट आहे, जो की विद्यार्थ्यांनी at the time of admission त्यांना स्कॅन करून अपलोड पण करायचा असतो रजिस्ट्रेशन दरम्यान आणि ॲडमिशनच्या वेळेस त्यांना तो तिथं सादरसुद्धा करायचा असतो. सो या मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटची गुगल ड्राईव्हची लिंक तुम्हाला मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देतो. त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला तो फिटनेस सर्टिफिकेटचा जो फॉर्मॅट आहे तो डाउनलोड करता येईल, त्याची प्रिंट तुम्हाला घेता येईल आणि भविष्यामध्ये त्याच सर्टिफिकेटवर तुम्हाला साईन सही शिक्के घेऊन तो फॉर्मॅट तुम्हाला पुढं रजिस्ट्रेशन प्रक्रियेत आणि ॲडमिशनच्या वेळेस वापरता येईल. एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी मी शेअर केलेला आहे. आपण हा व्हिडिओ ज्या ज्या विद्यार्थ्यांना यावर्षी मेडिकल प्रवेश प्रक्रियेत भाग घ्यायचा आहे, MBBS असेल, BDS असेल, BMS असेल, BHMS, BUMS, BDS, physiotherapy सगळ्यांसाठी हा फॉर्मॅट आवश्यक आहे. त्यामुळे जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना हा व्हिडिओ शेअर करा, त्यांच्यापर्यंत ही माहिती पोहोचू द्या. त्याच ठिकाणी त्यांना गुगल ड्राईव्हची पण लिंक मिळेल, त्या ठिकाणी त्यांना फॉर्मॅट पण मिळेल, तो फॉर्मॅट त्यांना त्या ठिकाणी डाउनलोड करता येईल आणि मेडिकल फिटनेस सर्टिफिकेटच्या संदर्भाने ही माहिती पण त्यांना उपयोगात येईल. आपल्याला ही माहिती आवडल्यास या व्हिडिओ लाईक करा, कमेंटमध्ये तुमचं काय अजून काय डिमांड असेल ती मेन्शन करा आणि गरजू मुलांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you.